देवळासह संपूर्ण दे मध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टाने मिळवलेला कांदा चाळीतच साठवून ठेवलेला होता परंतु बदलत्या हवामानाचा फटका बसला त्यामुळे सत्तर ते पंच्याहत्तर टक्के कांदा चाळीतच सडत चालला आहे असं असताना शेतकऱ्यांनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने इतरत्र कोठेही न जाता आपल्या घराजवळ असलेल्या शेतकरी संघटना व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शेतातील चाळीसमोर रांगोळी काढून घरातील महिलांनी खराब होत असलेला कांदा बाजूला करून चांगल्या कांद्याच्या सह्याने व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी वंदे मातरम हे नाव साकारले व सर्वांचं लक्ष वेधून घेतले संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा घोषणाबाजी करत जोरदार निषेध नोंदवला चार पाच दिवसापूर्वीच व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधीजींना व्यंगचित्रातून अवगत करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा संसदेच्या पटलावर मांडण्यास भाग पाडत सत्ताधाऱ्यांचे लक्ष वेधून घेतले होते आज शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष माणिक निकम व स्वाभिमानी शेतकरी संघटनेने समन्वयक कुबेर जाधव व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी एकत्र येऊन कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या व्यथा राज्यकर्त्यांच्या निदर्शनास आणून देण्याच्या उद्देशाने अनोखे झेंडा वंदन साजरे केले स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने कांद्यातून रांगोळीतून वंदे मात्र नाव साकारले शेतकऱ्यांना जय जवान जय किसानचे फलकही हातात घेऊन सर्व उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले यावेळी पंचक्रोशातील अनेक कांदा उत्पादक शेतकरी उपस्थित होते त्यामध्ये व्यंगचित्रकार किरण मोरे विकास सोसायटी विठेवाडीचे माननीय चेअरमन कुबेर जाधव माणिकराव निकम सोसायटी संचालक तानाजी निकम कैलास कोकरे रमेश निकम भास्कर निकम मधुकर निकम भालचंद्र निकम केदार निकम कैलास निकम सुनील निकम माधा निकम कृष्णा निकम प्रदीप निकम हबह पप्पू निकम संदीप निकम तेजस निकम आदी तरुण शेतकरी सामील झाले होते यावेळी तरुण शेतकरी संजय निकम यांच्या वाढदिवसही अत्यंत साध्या पद्धतीने साजरा केला गेला आपल्याला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली परंतु देश स्वातंत्र्य झाला पण खऱ्या अर्थाने शेतकरी स्वातंत्र्य झाला का सुखी झाला का कैलासवासी शरद जोशींनी सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशीमध्ये स्वातंत्र्य का नाचलो त्याच्या त्या छोट्या पुस्तिकेमध्ये स्वातंत्र्यानंतर बळीराजाचे काय दुरावस्था होती हे स्वतंत्ररित्या आणि चांगल्या पद्धतीने मांडलेलं होतं आज अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आपलं स्वातंत्र्य हिरावलं गेल्यासारखं आपल्याला वाटतं आज आपल्या शेतकऱ्याचे पिकवलेलं धान्य किंवा पिकवलेलं आणि देश स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करतोय परंतु आणि आने तो आनंद या बळीराजेच्या चेहऱ्यावर कुठेही आपल्याला आढळून येत नाही किंवा दिसत नाही माझी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या केंद्राला आणि राज्य सरकारच्या सत्ताधाऱ्यांना विनंती किमान की मग हे बळीराजेला दुःख आज तरी तुम्ही बघावं आणि कांदा असू द्या कोणीतर शेतीमालाचा भाव असू द्या त्याच्यासाठी एक दीर्घकालीन धोरण निश्चित करावं हेच तुम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकरी संघटना प्रा शेतकरी संघटना आणि आमचे मित्र किरण मोरे यांनी ज्या व्यंगचित्राच्या माध्यमातून पुरा देश पातळीवर संसद भवनाच्या समोर जे आंदोलन करायला खासदारांना भाग पाडलं त्याबद्दल त्या खासदारांचंही अभिमन अभिनंदन की त्यांनी हा प्रश्न लावून धरला आणि किमान थोड्याफार प्रमाणकाने कांदा निर्यातीसाठी आज आपल्याला प्रोत्साहन द्यायला भाग पाडलं मी त्यांचेही आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र वेद साठी प्रतिनिधी सतीश कुवर कळवत